पती घराबाहेर जाताच शेजारच्या घरातील चोपन्न वर्षीय व्यक्ती नेहमी त्या घरात मागच्या बाजूने गुपछुप जात होता ही बाब पतीला शेजारच्या काही लोकांनी सांगितली पतीला यावर विश्वास बसत नव्हता आपली पत्नी तशी नाहीये असं त्याला वाटत होत एके दिवशी त्यानं घराबाहेर गेल्याचं नाटक केलं व घराच्या परिसरातच लपून बसला तेव्हा पती बाहेर गेल्याचा मेसेज शेजाऱ्याला जाताच तो हळूच मागच्या दरवाजा घरात घुसला हे पतीनं पाहिलं आणि त्यानं तत्काळ काही आकांड तांडव करण्याऐवजी त्या शेजाऱ्याचा काटा काढण्याचं ठरवलं काही दिवसांनी या पतीनं मागच्या भागात वाटेवर विजेच्या रबर सोलून त्यात वीज प्रवाह सोडून ठेवला त्यानंतर पती नेहमीप्रमाणे घराबाहेर गेला घरातून पती बाहेर गेल्याचा मेसेज शेजाऱ्याला गेला तेव्हा तो, तो नेहमी सारखा मौज मजा करायला शरीराची भूक भागवायला मागच्या दारानं घरात शिरला तेव्हा त्याच्या पायांना त्या विद्युत भारी तारांचा स्पर्श झाला आणि जागीच तो गत प्राण झाला ही घटना केरळच्या अल्पुझा येथील आहे या महिलेला एक मुलगी आणि मुलगाही आहे त्यांनी आधी तिला समजावण्याचा प्रयत्न केला नंतर पतीनंही केला परंतु ती काही केल्या ऐकत नव्हती त्यामुळे पतीनं हा ठोकाचा निर्णय घेतला व कट रचला या कटात मुलगीही सहभागी असल्याचा संशय पोलिसांना आहे त्यामुळे पोलिसांनी पती पती आणि मुलीला अटक केली आहे थंड रोक्यानं करण्यात आलेली हत्या अखेरीस उघड झाली आहे दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल जरूर सबस्क्राईब करा अपडेट रहा।